समाजवादी पार्टीतर्फे शहरातील बाजारपेठेतील भिंगारबाला चौक ते लालटाकी पर्यंत रस्ता डांबरीकरण करण्यासाठी आजिम राजे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शन आणि भीक मागो आंदोलन करण्यात आले बाजारपेठ म्हणजे कापड ते लालटाकी पर्यंत रस्त्याची अवस्था पहिली अतिशय खराब अंद झालेली दे आहे या रस्त्यासाठी वारंवार पाठपुरावा करून आज समाजवादी पार्टीच्या वतीने सभागृहाबाहेर भीक मागो आंदोलनाची सुरुवात करण्यात आलेली आहे शहरातील हा रस्ता इतका अतिशय परिस्थितीमध्ये खराब झालेला आहे लोकांना जाण्या येण्यासाठी त्यांचे माल ताट पाठ सगळं कष्ट करून त्यांना कपास कापड लालटेकीपर्यंत पोचावं लागतं आहे त्यासाठी समाजवादी पार्टीच्या वतीने आज सभागृहाच्या बाहेर आयुक्तांना निवेदन देऊन त्यांनी काही पाठपुरावा केले नाही आहे म्हणून सभागृहाच्या बाहेर आम्ही भीक माग आंदोलनची सुरुवात केलेली आहे ह्या भीक माग आंदोलन शहरातून पूर्ण शहरामध्ये ह्या याची प्रचार प्रमुख झालेली रक्कम ते आयुक्त साबांना परत करणार आहे आम्ही आणि त्यामध्ये जर झालं नाही आणखी त्यांच्यासाठी देणगी कुठून मिळते कोणी कोणी जे उद्योजक असेल त्यांना आम्ही विनंती करणार आहे का तुम्ही महानगरपालिकेला जास्त प्रमाणे देणगी देऊन सहकार्य करावे हे मी अशी विनंती उद्योजकांना करत आहे त्याप्रमाणे आयुक्त साहेबांना फक्त रस्त्यात वर्षातून दोनदाच दिसतोय एक आली काम होम उत्सव आणि एक आधी गणेश उत्सवमध्ये दोनच वेळेत ते पॅचिंग करतात बाकी कुठल्याही परिस्थिती रस्त्यावर लक्ष देत नाही अशा परिस्थितीमध्ये मग सामान्य नागरिक हे करणार तरी काय फक्त यांची सभा घेणार चालणार जाणार परंतु ह्या आता थांबणार नाही आहे हा रस्ता जे पण होत नाही पण आंदोलन थांबणार नाहीये